सोलापूर शहरात आज सकाळी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. शास्त्रीनगर परिसरात राहणारे जुबेर मशाक शेख वय 43 यांनी कंबर तलावाजवळील रेल्वे रुळांवर जीवनयात्रा संपवली. सावकारांच्या त्रासामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मृत जुबेर हे मूळचे राहुल गांधी झोपडपट्टीचे रहिवासी असून गेल्या काही वर्षांपासून ते शास्त्रीनगर येथे कुटुंबासह राहत होते. आज सकाळी ते नेहमीप्रमाणे घरातून बाहेर पडले. काही तासांनंतर त्यांचा मृतदेह रेल्वे रुळांवर पडलेला आढळला. जीवन संपवण्यापूर्वी जुबेर यांनी त्यांच्या मोबाईलवर एक स्टेटस अपडेट केल्याची माहिती मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच सोलापूर रेल्वे पोलीस ठाण्याच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करण्यात आला असून मृतदेहाला पुढील तपासासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं आहे.